सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
मतदाना दिवशी सकाळी 6 ते सायंकाळी 7 पर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पाळणाघर चालवावे, अन्यथा कारवाई करण्यात येईल अशी पत्रे निवडणूक निर्णय अधिकारी व गटविकास अधिकारी पाठवून कर्मचाऱ्यांना धमकावत आहेत, अशी माहिती अंगणवाडी कर्मचारी नेत्या कमलताई परुळेकर यांनी दिली. याबाबतची नाराजी व्यक्त करत महिला बाल विकास आयुक्तांकडे दाद मागणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
काय झालं की सरकारनं ही निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यावर रत्नागिरीमध्ये विशेषतः, कारण आपल्याकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग एकत्र आहे लोकसभा मतदारसंघ, रत्नागिरीच्या कलेक्टरनी काही आमच्या अंगणवाडी बायकांना BLOच्या ऑर्डरी दिल्या. इथल्या कलेक्टरना माहिती आहे की BLOच्या वगैरे अधिकारी असे इतर कामं अंगणवाडीवर सोपवायची नाहीत, म्हणून BLOच्या कामाबद्दल इच्छुक आहात का काही जणांना विचारलं, त्यांनी इच्छुक नाही म्हणून सांगितलं, विषय इथं संपला. पण रत्नागिरीमध्ये त्यांच्यावर केस घालण्याची धमकी देण्यापर्यंत झालं, पोलिसांच्यापर्यंत गेलं, पोलिसांना आम्ही कागदपत्र दिली, त्यांना सर्व सांगितलं, त्यामुळे अजून केस काय दाखल झालेली नाही आहे. पण आता त्याच्यातून बाजूला गेल्यानंतर आता ह्यांनी आमच्या सिंधुदुर्गात सुद्धा आणि रत्नागिरीत सुद्धा आता असं सुरू केलं की मतदान 100% व्हायला पाहिजे म्हणून ज्या लहान मुलांच्या आया आहेत त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी मतदान केंद्राशेजारी एक खोली घ्यायची आणि त्या ठिकाणी पाळणाघर चालवायचं आणि अंगणवाडीच्या बायकांनी तिथं सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ड्युटी करायची. हा इतका मूर्खपणाचा निर्णय आहे अशी पत्र सावंतवाडीमध्ये प्रांत अधिकाऱ्यांनी दिली, म्हणजे उपनिवडणूक अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणतात त्यांना, त्यांनी दिली. आणि कुडाळमध्ये तर आमच्या प्रकल्प अधिकारी, BDO आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांनी दिली. मुळातच आधी जेव्हा निवडणुकीचं काम 10 सालामध्ये अंगणवाडीवर सोपवण्यात आलं तेव्हा आम्ही लढलो होतो आणि त्यावेळेला 15 डिसेंबर 2010ला मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्याचे, त्यावेळेला देवाशिष चक्रवर्ती होते, त्यांनी असं पत्रक काढलंय की जर अंगणवाडीच्या बायकांना इच्छा असेल तरच त्यांना ते काम द्या, त्यांची सहमतीपत्र घ्या आणि मगच त्यांना काम द्या, आणि ज्यांना इच्छा नसेल त्यांच्यावर तुम्ही काम सोपवलं असेल तर ती कामं परत घ्या. एवढं स्पष्ट आहे. आणि हे सगळं आम्ही दोन्ही कलेक्टर आणि सर्व प्रांत अधिकाऱ्यांना म्हणजे सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना सगळं पाठवलंय. त्याच्यापुढे आमच्या विभागानं म्हणजे महिला बालकल्याण विभागानं आयुक्तांनी, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन वगैरे वगैरेंनी, सचिवांनी वगैरे पत्रक टाकली की या प्रश्नाकडे लक्ष द्यावे की अंगणवाडीवर अशी जबरदस्तीनं कामं देत आहेत, ती त्यांची इच्छा नसेल तर देऊ नये असं सांगितलं. आणि वर काय म्हटलंय की प्रकल्प अधिकाऱ्यांनी या गोष्टीचं भान इतर अधिकाऱ्यांना द्यावे. आम्हाला गंमत वाटते की कुडाळचा प्रकल्प अधिकारी स्वतःच्या सहीनं असं इतर कामाचं सोपवतो आमच्यावर. त्याच्यानंतर परत आयुक्तांचं झालं. त्याच्यानंतर आम्ही पब्लिक लिटिगेशन ॲक्ट लिटिगेशन म्हणून जनहित याचिका दाखल केली. नंबर आहे तिचा 60 आणि तिचा 2012 सालचा आहे ते. <clears throat> ही हायकोर्टात चालली की अंगणवाडी सेविकांच्यावर त्यावेळेला कसली ओळखपत्र वगैरे काहीतरी काढायचं दिलं होतं त्यांच्यावर काम. तर अंगणवाडी हा अतिशय सेन्सिटिव्ह भाग आहे आणि त्याच्यावर त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्यावर इतर कामं सोपवायची नाहीत. त्यांच्या 6 ड्युटी आहेत, त्याच अधिकाऱ्याला त्यांना वेळ नसतो आणि तुम्ही आणखी कसले सोपवता, म्हणून त्या सोपवायच्या नाहीत असं हायकोर्टात झालं. जनहित याचिकेचा निर्णय झाला की यांच्यावर आणखी कोणतीही कामं सोपवायची नाहीत. आणि हे सगळ्याच्या प्रती आम्ही रत्नागिरीच्या कलेक्टरपासून सिंधुदुर्गातल्या अगदी सहाय्यक निवडणूक अधिकारीपासून मामलेदारापर्यंत सगळ्यांना दिल्या. असं असताना पुन्हा आता त्या BLOचं काम थांबलं, हे उत्तम झालं, पण पाळणाघर चालवायचं जे दिले ते करायला आमचा पूर्ण नकार आहे. आणि त्याच्यात वर असं म्हणतात लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या अधिनियम 134 प्रमाणे तुमच्यावर कारवाई करू अशी वर आणि धमकी दिलेली आहे. मी तो कायदा काढून वाचला. 134 मध्ये असं म्हटलेलं आहे की जे निवडणूक प्रक्रियेमध्ये आहेत, म्हणजे BLO असतील, मतमोजणी नोंदणी अधिकारी असतील, मतमोजणी अधिकारी असतील वगैरे वगैरे, ज्या प्रक्रियेमध्ये जे यापूर्वीपासून आहेत त्यांनी जर एखाद्या दिवस दांडी मारली तर त्यांच्यावर शिक्षा करण्याची तरतूद 134 कलमामध्ये आहे. आम्ही अंगणवाडी कर्मचारी कुठल्याही प्रक्रियेत नाही, उलट आमचा काही सरकारशी संबंधच नाही, आम्ही सरकारी नोकरही नाही. असं असताना खोट्या पद्धतीनं धमकी दाखवण्यासाठी 134 कलम लावण्याची धमकी देणं हे अत्यंत गैर आहे. त्यांनी आमच्यावर घालूनच दाखवावी आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांना तुरुंगात पाठवू नाही बघत राहा.
तर एकंदरीत प्रशासनाचा तुम्ही तीव्र आंदोलन करून लक्ष वेधता. एकंदरीत ह्या संबंधित अधिकाऱ्याने ज्या आपल्या नोटिसा दिल्यात, तुमची आता भूमिका काय असणार यांच्या विरोधात?
आम्ही आता हे काम पाळणाघर चालवण्याचं करणारच नाही. एक त्याच्यामध्ये आणि ह्या अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे होतं की कडेवरचं मूल त्याचं ओळख ज्याच्याशी नाही त्याच्याकडे जातच नाही, ते भोकांड पसरेल आणि मतदान केंद्राची सगळी शांतता धोक्यामध्ये आणू शकतं. आणि मूल अंगणवाडीचं किंवा मूल शाळेचं तिथं घेऊन येतात बायका, हा आधी ह्याला काही आधारच नाही आहे, कुठली सायकोलॉजी नाही आहे, कुठून काय काढलंय माहिती नाही मला. मूल ते जाऊच शकत नाही ओळखीच्या नसलेल्या माणसाकडे, तेव्हा अंगणवाडीच्या बाईकडे कसं जाईल? अंगणवाडीच्या बाईकडे 3 ते 6 वयाच्या मुलांची ओळख असते अंगणवाडीत येणाऱ्या, तान्या मुलांची नसते. आणि आम्ही असं कधीही बघितलेलं नाही आहे की मुलांना कडेवर घेऊन बायका उभ्या राहिल्यात. मी त्यांना अशी सूचना केली आहे माझ्या पत्रकामध्ये, मी निवडणूक आयुक्तापासून महिला बालकल्याण आयुक्तापासून सचिवापासून सगळ्या मामलेदारांपर्यंत सगळ्यांना नोटिसा पाठवल्या, सगळ्यांना आमचा हा नकार कळवलाय. आणि मी त्यांना अशी विनंती केली, कडेवर मूल घेऊन बाई आली तर तिला लाईनीत उभं करायला लावू नका, तिला थेट आतमध्ये मतदान केंद्रामध्ये पाठवा. हा सोपा इलाज आहे. निराधार कुठला तरी इलाज काढून बायकांना उगीच आमच्या वेठीला धरणं, अरे सगळ्या कामगारांना सुट्टी असते त्या दिवशी, अंगणवाडीला पण आमच्या सुट्टी आहे. त्या दिवशी ती जाऊन आपल्या सासूचं मतदान करेल, म्हातारे सासऱ्यांचं मतदान करेल, कुणी अपंग धीर असेल त्यांचं मतदान करून घेईल. आवाट्यातल्या बायकांचं नाही, 100% मतदान व्हायला पाहिजे ह्याच्यात आम्हीही सहमत आहोत. पण याचा अर्थ अंगणवाडीला काही कारण नसताना वेठीला धरायचं आणि पाळणाघर करायला लावायचं, याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि जर याच्यावर काही केसेस वगैरे दाखल झाल्या तर अंगणवाडी कर्मचारी सभा त्या केसेस झेलायला समर्थ आहे आणि त्याच्यातून पुढं काय वाईट होणार आहे ते झेलायला अधिकाऱ्यांनी राहावं.